प्रश्न प्रभूच्या प्रभू रामचंद्राच्या रूपाने त्या ठिकाणी रामललाची मूर्ती मंदिरामध्ये स्थापन झाली. तो कालचा ऐतिहासिक दिवस आहे. आमच्या इथं दहा पिढ्या गेल्या असतील, वीस पिढ्या गेल्या असतील की त्यांनी त्या ठिकाणी या संघर्षासाठी संघर्ष केला, परंतु तो असफल झाला. आम्ही भाग्यवान आहोत की ती गोष्ट आम्हाला याची देही याची डोळा बघायला मिळाली. बरोबर आहे. अगोदर किती पूर्वजांचे जीव त्याच्यामध्ये गेले, अनेकांचे देह त्याच्यामध्ये गेले. बरोबर आहे. आता एवढ्या जर एवढ्या लोकांची जर जीवन त्याच्यामध्ये खराब झाली असेल तर आमच्या प्रतिष्ठेचा प्रश्न होता की प्रभू रामचंद्राचं मंदिर असावं, भारतातला आस्थेचा प्रश्न होता. आणि एवढी मोठी जर आस्था होती प्रभू रामचंद्राविषयी, त्याचं कारण काय की प्रभू रामचंद्रानं त्रेतायुगामध्ये केलेला त्या ठिकाणी घातलेला कार्यकाळ आहे आणि त्याला आपण रामायण म्हणून त्या ठिकाणी संबोधतो. की जी रामकथा तुम्ही बाबाच्या मुखातून ऐकत आहात, ऐकताय ना, त्या देवाने इथं जन्म घेतला इथं आणि या भूमीला पावन केलं, या भूमीला पवित्र केलं. तो जन्म कुठं घेतला प्रभू रामचंद्रानं? अयोध्येमध्ये घेतला. सजा दो घर को गुलशन सा मेरे सरकार आए, सजा दो घर को गुलशन सा मेरे सरकार आए, मेरे सरकार आए, मेरे सरकार आए, मेरे सरकार आए, लगे कुटिया की दुल्हन से, लगे कुटिया की दुल्हन से। काल त्या ठिकाणी प्रत्येकानं घर सजवलं होतं आणि अवधमध्ये त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आले होते. पण आपण त्यांची काल प्रतिष्ठापना त्या मंदिरामध्ये केली. पण एक लक्षात ठेवा, या भूतलावरती प्रभू रामचंद्राला काय यावं लागलं, कशा करता आले होते, काय कारण होती की देवाला इथं जन्म घ्यावा लागला होता? कारण देवाचीच मूर्ती बसवली ना आपण मंदिरात, पण त्या देवाला इथं का जन्म घ्यावा लागला त्याचं कारण आहे का? भजन करा. विठ्ठल तुलसी रामायणामध्ये असं वर्णन आलेलं आहे आणि तुलसीदासानं त्याचं वर्णन केलं. जब जब होई धर्म की हानी, बाढ़ही अधम असुर अभिमानी. जब जब होई धर्म की हानी बाढई तब तब धरी प्रभु विविध शरीरा, तब तब धरी प्रभु विविध शरीरा. काय सांगितलं तुलसीदासानं? जब जब होई धर्म की हानी बाढई अधम सुराभिमानी. इथं ज्या वेळेला अभिमानी लोक वाढतात, इथं पाप करणारे लोक वाढतात आणि इथं आसुर वाढतात. आसुर म्हणजे राक्षस प्रवृत्तीचे लोक ज्या वेळेला वाढतात, तब तब धरी प्रभू विविध शरीरा, त्यावेळेला प्रभू इथं शरीर धारण करून येत असतात. सोडा हा विषय. भगवंतानं श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थान अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. एवढ्या करता घेता का नाही? परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
आपुल्या पडेसे आपुल्या पडेसे
संताचा पण पुरावा पुरावा देऊन टाकला भागवत महाराजांनी. धर्म रक्षावया अवतार घेशी, धर्माचं रक्षण करण्याकरता देव येत असतात. आता सुद्धा धर्म संकटात होता आपला, म्हणून एक देव आलाच. आता त्या माणसाचं जर नाव घेतलं तुम्ही म्हणसाल महाराज तुम्ही राजकारणी. नरेंद्रभाई मोदी साहेब जर नसते तर खरंच सांगतो तुम्हाला रामलालाचं मंदिरच झालं नसतं आणि प्राण प्रतिष्ठा सुद्धा झाली नसती. हे तुम्हाला मान्य करावंच लागेल. आम्ही काही त्यांच्या प्रचारात उधळ घेतलं नाही, पण माणसानं चांगलं काम केलं असलं तर चांगलं नाव घेतलंच पाहिजे. काय हरकत आहे? अहो, आमच्या प्रतिष्ठेचा प्रश्न जर मार्गी लावला असेल तर आमच्यासाठी तो देवासारखा पुरुष आहे. तुम्हाला मतदान करा आम्ही म्हणणार नाही, करा नाही तर नका करू, तो तुमचा प्रश्न आहे, ते मत आहे आणि ते दान आहे. तुम्हाला दान करायचंय, ते कोणाला करायचं फक्त विचारपूर्वक करा. माणूस त्या ठिकाणी धर्माच्या उपयोगाचा पाहिजे.
मी यालाच करा त्यालाच करा, आमची ते मतदान मागायसाठी आम्ही आलो नाही, पण ज्या माणसानं चांगलं काम केलं त्याचं नाव घेणं घेणं हे आपलं कर्तव्य आहे. सोडा विषय. आपला विषय असा होता की देवानं अवतार का घेतला, त्याचं कारण आहे कर्म. मग कसं कर्म? ऐका, एकदा काय झालं की एकदा नारद मुनी तपश्चर्याला बसले आणि तपश्चर्या करायला कुठं बसले? हिमालयामध्ये. आता नारद मुनी मुळात तपश्चर्या करू शकत नाही, कारण नारदासारखा घुमू फक्कड महात्मा कोणताच नाही. नारदाचा कुठं आश्रम नाही, नारदाचं कुठं घर नाही, नारदाचं कुठं गाव नाही, नारदाचा कुठं पत्ता नाही. आहे का पत्ता की नारद इथं राहतात तिथं राहतात? कुठंच नाही. चौदा भुवनामध्ये फिरतात ते. चौदा भुवन, पाताळ लोकापासून सत्य लोकापर्यंत चौदा भुवन आहे. कसे आहेत? आपण जिथं आहोत ना, हे मध्य भाग आहे. इथून वर सात भुवन आहे, इथून खाली सात भुवन आहे. म्हणजे हे भगवंताचं विराट रूप आहे. वरचं जे टोक आहे ते भगवंताचं डोक्याचा माथा आहे आणि खालचं जे पातळ आहे ते भगवंताच्या पायाचे तळवे आहेत. म्हणून इथून तर तिथपर्यंत हे भगवंताचं विराट स्वरूप आहे आणि आपण ज्या स्वरूपात राहतो त्याला भगवंताची कमर म्हणतात. इथून वर सात आणि इथून खाली सात, असे चौदा भुवन आहे. कोणते कोणते? लक्षपूर्वक ऐका. इथून वरचे सांगतो, भू, भुव, स्वह, जन, मह, तप आणि सत्य. किती झाले? मोजले नाही का? परत एकदा मोजा. भू ही जी आहे ना, ही भू आहे. भू, भुव, स्वह, जन, मह, तप आणि सत्य. बरोबर झाले ना सात? कोणते कोणते ते तुम्ही पहा मग. विठ्ठला. इथून खाली सात आहे, ते मोजा एकदा. आतळ, वितळ, सुतळ, तळातळ, महातळ, रसातळ आणि पातळ. किती झाले? सात आणि सात. या चौदा भुवनामध्ये त्या ठिकाणी आपले नारद मुनी फिरतात. पण फिरत असताना या काही ठिकाणी घर नाही, पण तरी सुद्धा तपश्चर्याला बसले. त्याचं कारण काय होतं? कारण असं होतं, जिथं भगवान शंकरानं कामदेवाला जाळलं होतं त्या जागेला त्या ठिकाणी वरदान प्राप्त झालं होतं की त्या जागेवरती कामदेवाचं काही चालणार नाही, म्हणून तपाला बसले होते. कोण? नारद मुनी. आता तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्याच्या नंतर नारद मुनी तपातून उठले. आता हे तप करत असताना चिंता वाटली वर इंद्रदेवाला. इंद्रदेवानं विचार केला, याची तर तपश्चर्या वाढली आणि हा जर आपल्या पदावर येऊन बसला तर आपल्याला पद खाली करावं लागेल, म्हणून याचं तप मोडलं पाहिजे. त्या तप मोडण्याचे प्रयत्न सुरू झाले. इंद्रदेवानं तप मोडायला प्रयत्न केला. आता तप मोडायला कोणाला पाठवायचं तर कामदेवाला पाठवायचं. कामदेव आले. कामदेवानं अनेक प्रकारचे कामास्त्र सोडले, परंतु त्याचा असर नारदावर झाला नाही. नारदावर असर झाला नाही, त्याच्यामुळे त्याची तपश्चर्या सफल झाली आणि स्वतः कामदेवानं हात जोडले. नारद मुनी, तुमच्यासारखा श्रेष्ठ या जगात तुम्ही फक्त दोन नंबरला आहे. एक नंबर आहे त्या ठिकाणी भगवान शंकर आणि दुसरा नंबर आहे तुमचा. का? याच्या अगोदर मला पराभूत करणारे त्या ठिकाणी भगवान शंकर आहे आणि दोन नंबरला तुम्ही, पण तुमचा तर नंबर त्यांच्याही पुढे लागतो बा. कोण म्हणलं?
कामदेव कसा त्यांच्या पुढं? अहो मी ज्या वेळेला भगवान शंकराला तपश्चर्या मोडण्याकरता प्रयत्न केले आणि कामास्त्र कामबाण मी सोडला, भगवान शंकराच्या वक्षस्थळाला लागला, भगवान शंकराचा तिसरा नेत्र उघडला आणि क्रोध आला भगवान शंकराला, मला जाळूनच भस्म केलं. त्यांना तरी क्रोध आला होता, तुम्हाला तर क्रोधही आला नाही. एखाद्या माणसानं चांगलं काम केलं आणि त्याची जर कोण स्तुती केली तर तो माणूस जागेवर राहतच नाही, त्याचे पाय असे जमिनीवरूनच उठायला लागतात. चांगलं काम करणाऱ्याची आणि स्तुती करणारे म्हणलं की मग माणूस वाहूनच जातो त्याच्यामध्ये. फक्त स्तुती झाली पाहिजे. माय तुझ्या हाताला अशी चव आहे, तुझ्यासारखी भाजी अख्ख्या गावात कोणी करत नाही, दे तांब्या करून. चालवली तिने भाजी तिच्या घरात. स्तुतीमुळं स्तुती केली की माणूस त्याच्यामध्ये वाहून जातो. आता इथं स्तुती केली कामदेवानं नारद मुनीची आणि नारदाचा घोळ झाला. तुमच्यासारखा माणूस पाहिला नाही म्हणे. नारदाला असं वाटायला लागलं की नारदाला वाटलं याला सांगू का त्याला सांगू का त्याला सांगू का त्याला सांगू. नारद मुनी जसे उठले तसे भगवान शंकराकडे, भगवान शंकराला प्रणाम केला. म्हणले महाराज आपल्या दोघाचा जगात एक नंबर आहे. म्हणले कसं काय? म्हणले एकदा कामदेवाला तुम्ही हरवलं आणि आता दुसऱ्यांदा मी हरवलं, ही कामगिरी जगामध्ये आजपर्यंत कोणी केली नाही. भगवान शंकर हसायला लागले, कारण भोळं दैवत आहे. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. हसायला लागले भगवान शंकर. म्हणले नारदा चांगलं काम केलंस, पण तुला एक सांगू का, हे जे मला सांगितलं ना हे वैकुंठात जाऊन विष्णूला सांगू नकोस. असं म्हणल्याच्या नंतर नारद मुनी बाजूला गेले. नारद मुनी म्हणे का हो? ते भगवान शंकर बी जळायला लागले ना आपल्याविषयी. म्हणले कसं काय? ते म्हणते वैकुंठात जाऊन सांगू नका, मग तर मी जाणारच. गेलो ना ते भगवान विष्णूकडे. भगवान विष्णूकडे गेलो, भगवान विष्णून नारदाला आलेलं पाहिलं. आल्याबरोबर त्या ठिकाणी नारदाला पाहिलं आणि विष्णून मनोमन ओळखलं की याला अहंकार झाला. तीळ भर जरी होय अहंकार मेरू तो समान.
होय अभिमान मेरू तो समान भार दिवा.
देवाला भक्तानं केलेला तिळा एवढा जरी अहंकार असला नाना दादा तरी सुद्धा देवाला पर्वतासारखा वाटतो. देवानं विचार केला याचा अहंकार काढला पाहिजे, म्हणून देवानं विचार केला. आल्याजवळ विचारलं, नारद मुनी बरेच दिवस झाले तुमचं येणं जाणं बंद आहे, तरी सुद्धा तुम्ही आलात, बरं कसे येणं केलं? त्यांनी सांगितलं का हो तुम्हाला काही माहिती नाही का? म्हणले अजिबात नाही. म्हणले काही पेपर पेपर वाचत असतात का नाही? म्हणले अजिबात नाही. म्हणले काही बातम्या गितम्या पाहत पाहत असते का नाही? ते म्हणले मी बातम्या पाहायला गेलो की आमची लक्ष्मी गोजीरवाने घरात पाहत राहते, त्याच्यामुळे आपल्याला बायका बातम्या ऐकूच येत नाही. म्हणले मग गोजीरवाने घरातलं झाल्याबरोबर लावायचं ना असतं. ते म्हणले ते लावायला गेलो की ती म्हणती लागीर झालं जी चालू झाली, त्याच्यामुळे ती काही मग ऐकत नाही. म्हणले बर ती जर ऐकत नसेल तर तरी माझ्या मुखानं ऐका. म्हणले अहो या जगामध्ये कामदेवाला जिंकणारे या जगात दोनच आहे, पहिले ना त्या ठिकाणी भगवान शंकर, दुसरा नंबर आपला आहे. म्हणले विष्णू म्हणले वा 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 नारदा, तुझ्यासारखा त्या ठिकाणी कामगिरी करणारा तूच आहे रे बाळा.
चांगली गोष्ट आहे म्हणले, जा, माझा आशीर्वाद आहे तुला. गेलं ते आणि ते गेलं. भगवान विष्णूच्या डोक्यात टीक बसली की हे आता कुठं कुठं जातं आणि काय काय पेरत बसतं, याच्यापेक्षा याचा डोक्यातलं हे काढून टाकलं पाहिजे. म्हणून एक मायावी नगर तयार केलं देवाने. आणि त्या मायावी नगरामध्ये एक राजा तयार केला. त्या राजाचं नाव शिलनिधी. तो शिलनिधी राजा त्या मायावी नगरामध्ये राज करायला लागला. त्याची एक कन्या होती अतिशय सुंदर, तिचं नाव विश्वमोहिनी. विश्वाला मोहून टाकेल एवढी सुंदर त्याची कन्या. आता झालं असं, हे नारद मुनी तिथून निघाले. नारायण नारायण श्रीमन नारायण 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 चालले बा तिथून भजन करत करत चालले.
नारायण नारायण नारायण
पण जाता जाता हे नगर पाहिलं गड्याने. त्या नगरामध्ये प्रवेश केला. शिलनिधी राजाच्या नाव नावाच्या राजानं त्याला पाहिलं. पाहिल्याबरोबर प्रमाण प्रणाम केला. मुनिवर, बरं झालं तुमचं येणं झालं. अहो आमची कन्या उपवर आहे, तिचा आम्हाला विवाह करायचा आहे, जरा तिचं भविष्य बघा ना. ब्रह्मदेवानं या नारद मुनीनं त्या कन्येचा हात आपल्या हातामध्ये घेतला. बाबा आतापर्यंत याला स्त्रीच्या हाताचा स्पर्शच व्हायला नव्हता. यानं त्या पोरीचा हात धरला बाबा. आणि नारद मुनी लागला ना स्वप्न पाहायला. जब हम जवा होंगे जाने कहा होंगे लेकिन जहाँ होंगे प्यार करेंगे. वाजू नका बाबा, लाईव्ह चालू आहे. गावातले लोक म्हणतील बंद केलं बरं. हा, नारद तर स्वप्नच पाहायला लागला. नारद स्वप्न पाहायला लागला बाबा. नारदानं स्वप्न त्या पोरीचं भविष्य बदलून टाकलं. नारद मुनी तिच्या बापाला म्हणले, त्या शिलनिधी राजाला, राजा ही पोरगी एवढी भाग्यवान आहे म्हणले, चौदा भुवनामध्ये फिरणारा महात्मा हिला नवरा भेटणार आहे. पहा घेतला या नवशिला लावून याचा. ब्रह्मचारी ब्रह्मचारी हो, पण स्वतःचा वशी एवढा भारी महात्मा नवरा भेटणार आहे म्हणले हिला. पण मग आता तुम्ही हिचं लग्न करणार कधी? त्या शिलनिधीने सांगितलं हिचं आम्ही लग्न करणार आहे, पण जो जगात सगळ्यात सुंदर असेल त्याच्याबरोबर करणार आहे. मग तो नारद म्हणले बा आपला तर काही नंबर लागणार नाही, एक तर आपल्या अंगावर कपडे धरणे, हा कपडे धरणे, एक त्या ठिकाणी लंगोटी आहे, दुसरा एक पागोटा अंगावरती आहे, गळ्यामध्ये वीणा आहे, हातात चिपळे आहे, आपल्याकडे संपत्ती बी काही नाही. आणि आपल्याकडे संपत्ती बाळगून करता काय? कारण संताची संपत्ती काय? हमारो धन राधा श्री राधा श्री राधा परम धन राधा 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 राधा. संताचं हे धन आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे तर धन बी नाही की हुंडा पाहून बघ काही आपल्याला हे करतील, ते पण वशिला लागत नाही. मग त्याने एक विचार केला, वर देवाकडे गेलो होतो, देव आपल्यावर प्रसन्न झाले होते, बरोबर आहे.
त्यांच्याकडेच जाऊ आणि चांगलं रूप घेऊन मागून त्यांना, म्हणजे ही पोरगी आपल्याच पदरात पडेल. सांगितलं महाराज तिसऱ्या दिवशी हिचं स्वयंवर आहे, जगातले सगळे राजे या ठिकाणी येणार आहे, जो सुंदर असेल त्याच्या गळ्यामध्ये ही कन्या त्या ठिकाणी वरमाला घालणार आहे. हे वर गेलं आणि देवाकडे गेल्याबरोबर देवान पाहिले, नारदा तुम्ही तर आत्ता गेले होते ना, मागल्या पायी कसे काय आले? ते म्हणले देवा एक काम होतं. म्हणले काय काम होतं? काम असं होतं देवा, जाऊ द्या आता म्हणलं असतं पण, नाही अरे म्हण ना, एवढं मोठं काम करून आलास राजा, मी प्रसन्न आहे तुझ्यावर, काय मागायचं असेल ते माग. अरे वा देवा बरं झालं. म्हणले एक काम करा ना, तुम्ही हरी अवतारामध्ये जे हरी रूप घेतलं होतं जगातलं सुंदर, तेवढं रूप द्या ना मला एकदा. देव म्हणले तथास्तु राजा, जा तुला हरी रूप प्राप्त झालं. पण नारदाच्या डोक्यातच नाही त्या नांदा नांदामध्ये हरी आणि हरी असे दोन शब्द आहेत, फेरा फक्त एका रेषेचा आहे. हरी आणि हरी, हरीचा शब्द होतो भगवंत आणि हरीचा शब्द होतो वानर, माकड असा शब्द अर्थ होतो त्याचा. या नारदानं हरी म्हणल्या म्हणल्या वापस आलं, वापस आलं तर एवढं शरीर सुंदर झालं नारदाचं, चमचम चमचमच करायला लागलं नारद, गोरा पान झाला. ती मेकअपवाली बाई तरी काय एवढं सुंदर करलं, एवढं सुंदर झालं नारद म्हणे. कारण आता ते मेकअपवाल्या बाया बी पोरी अशा पालटूनच टाकते बडारे, काळी भोर पोरगी असू द्या गोरी पान करून देते बाया. ते मेकअप मध्ये एवढी जादू सोपान दादा, उधळे घ्यायला लागल्या काही काही बाया लग्न, उधळे उधळे पाच हजाराचं उधळे देऊन टाकेल महाराज, आम्ही काही सामान भरायची गरज नाही आम्हाला, बरं आहे का? हा त्या बाईच्या पुढे जाऊन बसतात, हे लाव ते लाव ते लाव, असे एवढा मोठा तो थर येतो बाबा त्या पोरीवर. हे केस काप वेगळे, ते केस काप वेगळे, भोया काप वेगळ्या, काय त्या भोयाच्या मांगा लागल्या ह्या काही समजतही नाही आपल्याला. आजी तुमच्या काळात होतं का हे भोया कापणं? तुम्ही लावली गेला कधी काहीची? तुमच्या जमान्यात हे नव्हतं. ह्या पोरी कापायला लागल्या, याला काय लय मोड बसतं का, याला लय कंस येते, घेणं नाही देणं नाही, दहा रुपयाचं ती बाई बी दोरखंड घेऊन येते, तिला खुर्चीवर बसली, धरकी वर दोरखंड, धरकी वर दोरखंड, बसल्या बसल्या वीस रुपयाचा कार्यक्रम करते ती. म्हणजे हे तुमचंच नाही, हे सगळीकडेच आहे. तुम्हाला काय वाटलं की हे तुमच्या घरातच म्हणून लावलं, आमच्या घरात लोक यायले ते. तुम्हाला दोष देऊन फायदा नाही, कारण तुम्हाला सांगतो जसं तुमचं आहे तसंच आमचं आहे, आमचं काही वेगळं नाहीये. तुम्हाला असं वाटत असेल बा महाराजाचं घर आहे बरं असं आहे, आम्ही बाहेर सप्त्याला आहे, घरचे लोक, हा तसं काहीच नाही. आम्ही जरी इकडं आलो कार्यक्रमाला, एखाद्यानं जर तुम्हीच घरी जाऊन विचारलं महाराज आहे का घरी, तेव्हा ते उधळलं पाठपासून बोंबललं. कथा बिथा संपल्या, सात आठ दिवसाचा कार्यक्रम संपला तर आपण ग्रंथ ग्रंथ घ्यावं, गाडीत घेऊन निघावं. घरी निघले की चार दोन बाई महिला जर घरी बसलेले असल्या ते म्हणतात की बाई आली महाराज, हा माय आला आमचा सप्त्या, सगळं सारखंच आहे, काही वेगळं नाही, सेम आहे. या नारदानं स्वतःच शरीर एवढं रूपवान बनवून घेतलं, पण तोंड मात्र त्याला वानराचं भेटलं, काळ.